नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या मिनी व्लॉगमध्ये. सकाळी सकाळी उठलो आणि म्हटलं जरा केस दाढी करून येऊ. मग काय, आपल्या घरासमोरच सलून होतं. मग उठलो आणि सलूनमध्ये आलो. सलूनमध्ये आल्यावर सकाळी सकाळी गाणं लावलं होतं, नको नको गुंतू मला मायाजाळी. मग मी म्हणत म्हणलं, गुतला मायाजाळी तर येईन तुझ्या वाईट पाळी आणि लागतील तुला ही काही केळी. केस कापून मस्तपैकी आता तुम्ही बघू शकता, एकदम चकाचक झालेला आहे वाघ आणि एकदम चमचमीत चमकतोय. लगेच अकरा नंबरची बस पकडली आणि घरी निघालो. घरी येताना फोन आला की आज सोसायटीच्या इलेक्शनचे फॉर्म भरणार आहेत, मग मीटिंग आहे. तर मीटिंग आपल्या हॉटेल दोस्तीवर ठेवली होते, जे की आपल्या भावाचंच आहे. इथं सगळे सोसायटीचे आपले जवळचे मेंबर जमले होते. सगळ्यांनी मस्तपैकी नाश्ता केला. म्हटलं इथं दिसतात भजी बिजी, मस्त एकदम चमाचममध्ये खाऊ भजी वगैरे. आणि मग आम्ही नाश्ता करून सोसायटीत आलो. सोसायटीत येऊन बघितलं तर हे सगळे म्हणत होते की सर, आज तुम्ही पण फॉर्म भरा. म्हटलं मी फॉर्म भरू? म्हटलं मी हारलो तर? मग म्हटलं आपल्याला नाही आब्रू, मग मी कशाला घाबरू? ते फॉर्म भरून आपण घरी आलो. घरी आलो तर पाहिलं तर घरच्यांनी एकदम चमचमीत मस्तपैकी पोळी आणि सार भाताचा बेत केला होता. मस्त दाबून जेवलो आणि म्हटलं आज वास्का मुसके कामउक्षी नाही वामकुक्षी घेऊ आणि म्हटलं जरा आराम करू. वामकुक्षी घेऊन झाल्यावर पाहिलं तर सासऱ्यांचा फोन येऊन गेला होता. परत सासऱ्यांना फोन केला तर ते म्हटले आपण रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. रक्तदान शिबिर हे श्रेष्ठदान. म्हणलं चला, जिथं ज्येष्ठ श्रेष्ठ कनिष्ठ हे सगळे येतात, मग आपण बी म्हणलं जय महाराष्ट्र आणि म्हटलं करू रक्तदान. आलो मस्तपैकी दाबून बॉल दाबून, म्हणजेच स्पंचा बॉल दाबून मस्तपैकी दोन बादल्या रक्त दिलं आणि म्हटलं इथं मस्त काहीतरी फुकटचं खायला भेटन. त्या आशेमध्ये माझी थोडी निराशा झाली. मग पाहिलं थोडं गवसलं तर आपल्याला फक्त मिळाला चहा. मग चहा पेलो एक कप आणि तिथून डायरेक्ट हॉटेलवर आलो. हॉटेलवर आलो तर आमचा नाऱ्या म्हणलं काका तू मला ब्लॉगमध्ये घेत नाही. त्याला विचारलं फेमस व्हायचं का, तर म्हणतो नाही. मग तिथून घरून फोन आला. मग घरी आलो तर पाहिलं तर काय, इथं ओरचोटीचा कार्यक्रम, आपलं चोरोटीचा कार्यक्रम चालू होता. चोरोटीचा कार्यक्रम आटपून मस्तपैकी तिथून दोन चार चॉकलेट चोरून कॅडबऱ्या खिशात भरून येऊन बघतो तर का आकाश शेट आले होते गावावरून. त्यांचा झाला होता आकडा वाकडा थंडीमुळं. मग तिथून पाहिलं तर भाज्या बिज्या आणल्या होत्या. भाज्या बिज्या पाहिल्या, भोजन केलं आणि मग आम्ही खाली जरा चालायला आलो. चालायला आलो तर मेवण्याला आणि भावाला सांगितलं का किती दिवस राहशील संड्या आणि इकून चालल्यात थंड्या. आजचं मोटिवेशन आणि आजचा व्लॉग इथेच संपला. तर आपला व्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.